हाय सगळ्यांना सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात आपण? आपण तर चांगले असायलाच पाहिजे. आजचा आपला दिवस आनंदाचा सुखाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. थंबनेलवरून आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की आज कशाची रेसिपी आहे. तर आज आपण पाहणार आहे तांदळाची भाजी. नवीन जे लग्न झालेले आहेत किंवा नवीन मुली आहेत त्यांना जर स्वयंपाक बनवायचा असेल तर असा व्हिडिओ पाहून करू शकतात, म्हणूनच दिलेला आहे. नवीन जर मुली असतील त्यांना स्वयंपाक बनवता येत नसेल तर कुठल्याही चॅनलवर जाऊन अशा नवीन भाजी किंवा कुठली भाजी बनवायची आहे त्याच्या रेसिपी बघू शकता आणि बनवू शकता. तर आज आपण बघणार आहे तांदळाची भाजी कमीत कमी साहित्यात आणि एकही पाण्याचा थेंब न वापरता तांदळाची भाजी कशी बनवायची ते बघूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक भाजीची तांदळाच्या भाजीची जुडी घेतलेली आहे. तुम्ही काय म्हणता, जुडी का पेंडी काही म्हणू शकता, तर तुम्हाला कसं वाटेल तसंही म्हणा. तर मी इथे घेतलेली एक तांदळाची जुडी आणि ती स निवडून घेतलेली आहे, फक्त शेंडे शेंडे घेतलेले आहेत आणि स्वच्छ निवडून घेऊन ह्याला खूपच माती चिकटलेली असते आणि पावसाळ्या दिवसात तर जास्तच माती चिकटलेली असते, त्यामुळे तीन ते चार वेळा पाण्यातून धुवून काढायचे आणि धुवून काढल्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी नितळायला ठेवायची. कवळी भाजी असते त्यामुळे पाणी पाणी जास्त त्यात ठेवू ठेवायचं नाही, म्हणून तीन चार वेळा धुवून पाण्यात नितळायला ठेवायची. आणि दहा ते बारा मी लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. आणि तर हा लसूण जास्त असा पेस्ट करायची नाही, जरा एका लसणाच्या पाच ते सहा भाग झालेले पाहिजेत, असा बारीक चेचायचा. तर पहिल्यांदा मी कढईत घेतलेला आहे तेल ओतून आणि तेल गरम झाल्यानंतर त्यात त्या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अर्ध अर्धा अर्धा केलेल्या सोडायच्या आणि त्यामध्ये भाजी टाक टाकायची. पाच ते सहा वेळा भाजी अशी हलवून घ्यायची आणि त्यामुळे लसूण करपणार नाही आणि त्यावर ताट झाकून द्यायचं, नाही तर एखादी प्लेट झाकून द्यायची. आणि भाजी त्या कोवळे असल्यामुळे आपोआपच भाजीला पाणी सुटतं आणि आपोआप शिजून जाते. पण एक ट्रिक वापरायची, पहिल्यांदा या भाजीमध्ये कधीच मीठ वापरायचं नाही, कारण कारण पहिल्यांदा निवडली तेव्हा तुम्ही बघ बघू शकता ताट फुल भरलेलं होतं आणि कढई सोडली तेव्हा फुल भरलेलं होतं आणि भाजी शिजल्यानंतर केवढी होते. त्यामुळं आपण कच्च्या भाजीत जेवढं मीठ टाकतो त्यामुळे ते भाजीत जास्त मीठ होऊ शकतं, म्हणून भाजी पहिल्यांदा कधी मीठ टाकायचं नाही, भाजी शिजवून घेतल्यानंतर मीठ टाकायचं. आणि आता मी इथं पाच ते सहा वेळा हलवून घेऊन आता ह्याच्यावर ताट झाकत आहे. ताट झाकल्यानंतर तीन ते चार मिनटं असंच झाकून ठेवायचं, त्यामुळे वाफेवर भाजी शिजू शकते. आता मी ताट झाकून तीन ते चार मिनटासाठी झाकून ठेवत आहे.
तीन ते चार मिनटं होऊन गेलेले आहे आणि हा गॅस बारीक गॅसवर शिजवून घ्यायची. तीन ते चार मिनटं झालेले आहे, ब बघून शकता तुम्ही. पहिली पूर्ण कढई भरलेली होती आणि आता किती शिजून झालेली आहे, त्यामुळे जास्त मीठ टाकत नाही. आणि या शिजल्यानंतर तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोड्या वेळ अशीच ठेवायची, एक मिनिटभर अशीच ठेवायची, कारण ती मीठ सगळं पूर्ण भाजीला लागलं जाते. आणि परत एकदा हलवून घ्यायची. तुम्हीही अशीच रेसिपी करून बघा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. तर भाजी आलेली आहे आपली खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्हीही या जेवायला. उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हीही या जेवायला. आज जेवणात आहे आमटी आणि भाजी आणि बाजरीची भाकरी. तर इथेच करते शेवट. Bye bye.